वातावरणामध्ये मतदान सुरू आहे. मी सगळ्यांना हेच सांगतो की शेवटपर्यंत आपण खेळीमेळीचं वातावरण आपलं चांगलं ठेवूया आणि मतदान व्यवस्थित करून घेऊ.
मतदारांना मतदान करायला लावा.
हे मतदारांना आव्हान आत्तापर्यंत आम्ही केलेलंच आहे आणि सगळ्यांनी ठरवलेलं आहे. रामकृष्ण हरी म्हणायचं ठरवलेलं आहे आणि तुतारी वाजणारच आहे.
शंभर टक्के.
आज सबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं भवितव्य ठरवणारी आजची निवडणूक असून आज मतदान होत असल्याने हा नागरिकांचा पूर्ण बाबासाहेब आंबेड- आंबेडकरांनी दिलेला पूर्ण अधिकार आहे. त्या पद्धतीने सर्व नागरिकांनी अत्यंत सणाप्रमाणे आजचा मतदानाचा दिवस साजरा करत आहे. जास्तीत जास्त मतदान या नागरिकांनी करत असल्यामुळे जे नागरिक दुपारी जो, सकाळी जो, संध्याकाळी आज वेळेच्या नंतर थोडा लवकर जो असं म्हणण्यापेक्षा नागरिकांनी लवकरात लवकर सकाळी येऊन एकच्या आतमध्ये मतदान करावं असं मी नागरिकांना आवाहन करतो. आणि नागरिकांनी नागरिकांचा अधिकार आज अ, हक्क बजावा एवढीच मी नागरिकांना विनंती करतो.
नमस्कार, मी अतुल सोनी, अतुल रमेश सोनी, चाटेगलीमध्ये जातो. मी कॉन्ट्रॅक्टर आहे, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी आज आपलं बहुमूल्य व- मत देशासाठी व आपल्या भविष्यासाठी मतदान करावे. धन्यवाद.